सर्वांना नमस्कार, शुभप्रभात, रामकृष्ण हरी. मी शुभम शिंदे. आदरणीय वडील ज्येष्ठ कवी व लेखक श्री सोपानराव दत्तात्रय शिंदे, राहणार चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, हे त्यांच्या लिखित अनमोल जीवन या काव्यसंग्रहामध्ये जीवनाचं महत्त्व लिहिताना असं सांगतात. अनमोल जीवन. अरे माणसा, का संपविलेस तू अनमोल सुंदर जीवनाला? अरे माणसा, का संपविलेस तू अनमोल सुंदर जीवनाला? रडतील काही काळ तुला, लागतील पुन्हा आपापल्या कामाला. रडतील काही काळ तुला, लागतील पुन्हा आपापल्या कामाला. पाहण्यास नाहीस तू आता, पाहण्यास नाहीस तू आता. मरण्यापूर्वी नाही का सांगितले जीवनाचे महत्त्व तुला? मरण्यापूर्वी नाही का सांगितले जीवनाचे महत्त्व तुला? वादळ वारा समुद्र लाटा, तरीही जाते नौका पैल तीराला. वादळ वारा समुद्र लाटा, तरीही जाते नौका पैल तीराला. कसले होते महाभयंकर संकट तुला, घेऊन टोकाचे पाऊल प्राणास मुकला. कसले होते महाभयंकर संकट तुला, घेऊन टोकाचे पाऊल प्राणास मुकला. अनंतात विलीन होण्याआधी वृक्ष वाळवंट दिसले तुला. अनंतात विलीन होण्याआधी वृक्ष वाळवंट दिसले तुला. होती हिरवळ नजीकच तुझ्या, चार पावले चालणे टाळलेस कशाला? होती हिरवळ नजीकच तुझ्या, चार पावले चालणे टाळलेस कशाला? हळहळतील सगळे काही काळ, लागतील पुन्हा आपल्या नित्यकर्माला. हळहळतील सगळे काही काळ, लागतील पुन्हा आपल्या नित्यकर्माला. कळणार कधी जीवाचे मोल मानवा, नसतोच कधी पुनर्जन्म कोणाला. कळणार कधी जीवाचे मोल मानवा, नसतोच कधी पुनर्जन्म कोणाला. अबोल राहून दुःख नैराश्य, वाट दाखवी अंतिम स्वर्गाला. अबोल राहून दुःख नैराश्य, वाट दाखवी अंतिम स्वर्गाला. काळोख्या रात्रीतून सूर्य उगवेल नवा, उजळील प्रकाश तुमच्या जीवनाला. काळोख्या रात्रीतून सूर्य उगवेल नवा, उजळील प्रकाश तुमच्या जीवनाला. धीर धरा रे धीर धरा, नका संपू अनमोल जीवनाला. धीर धरा रे धीर धरा, नका संपू अनमोल जीवनाला. नका संपू अनमोल जीवनाला, नका संपू अनमोल जीवनाला. अशा प्रकारे ज्येष्ठ कवी व लेखक श्री सोपानराव दत्तात्रय शिंदे, राहणार चितळी, हे त्यांच्या लिखित अनमोल जीवन या काव्यसंग्रहामध्ये जीवनाचं महत्त्व सांगताना असं लिहितात.
तसेच ज्येष्ठ कवी व लेखक श्री सोपानराव दत्तात्रय शिंदे यांनी लिहिलेल्या नवनवीन कविता, कथा व कादंबरी तुम्हास जर ऐकायच्या असतील तर तुम्ही आजच यूट्यूब चॅनल व त्याचं नाव Poet and Writer Shri Sopanrao Dattatray Shinde हे सर्च करा व तुम्हाला सर्व नवनवीन कथा व कविता तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. तसेच ज्येष्ठ कवी व लेखक श्री सोपानराव दत्तात्रय शिंदे यांनी लिहिलेली पुस्तके जर कोणास हवी असतील तर नक्कीच तुम्ही 8975090461 या क्रमांकावरती नक्कीच तुम्ही संपर्क करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.